दक्षिण मुंबईमध्ये आज आणि उद्या पाणीपुरवठा हा बंद राहणार आहे. चर्चगेटपासून मशीद बंदर आणि भायखळा या ठिकाणी हा पाणीपुरवठा बंद असेल. नवीन जलवाहिनीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आलेला आहे. तर उद्या सकाळी दहा वाजल्याच्या नंतर या दक्षिण मुंबईच्या परिसरामधला पाणीपुरवठा हा सुरळीत होईल. याविषयी बोलूयात, रिद्धेश हातीम आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, काय अधिकची माहिती आहे? दक्षिण मुंबईमधला पाणीपुरवठा बंद राहणार आहे.
नक्कीच त्यामुळे आपण पाहिलं तर महानगरपालिकेच्या ई विभागातील पाणी पुरवठा सुव्यवस्थित सुव्यवस्थित करण्यात करिता नवागड डॉकयार्ड रोड येथे असलेली जुनी बाराशे एम एमची व्यवसाय जलवाहिनी बंद करून बंद करण्यात येणार आहे आणि तिकडे नवीन बाराशे बाराशे नवीन व्यवसायाची जलवाहिनी ती सुरू करण्यात येणार आहे. मात्र त्या त्यासाठी भंडारवाडा जलशाही जाणाऱ्या जुन्या बाराशे एम एमच्या जलवाहिनीवर जलद्वारे बसण्यात काम बुधवारीपासून म्हणजे बुधवारपासून म्हणजे आजपासूनही सुरू होणार आहे आणि म्हणून सकाळी दहा वाजल्यापासून ते गुरुवारी अर्थात उद्या सकाळी दहा वाजल्यापर्यंत चोवीस तास हे या या संपूर्ण विभागामध्ये पाणी बंद राहणार आहे. आपण पाहिलं तर विभाग ए, बी आणि ई या विभागातील काही परिसरात पाणी पुरवठा हे चोवीस तासात चोवीस तासांसाठी बंद राहणार. तर जे जे रुग्णालय परिसरात कमी दबावाने पाणी पुरवठा येणार आहे अशी पाली माहिती पालिकाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना आवाहन केण्यात आलं आहे की जे पाणी आहे ते जपून वापरा. यामिनी,
अगदी रिद्धेश, नेमके कोणकोणते भाग आहेत दक्षिण मुंबईमधले ज्यावरती याचा परिणाम होणार आहे?
आपण पाहिलं दक्षिण मुंबईचा खूप मोठा परिसर आहे ज्यामुळे पाणी पुरवठा हा खंडित करणार आहे. आपण पाहिलं तर ए, ए, ए विभाग असेल, बी आणि ई हा संपूर्ण जो परिसर आहे तिकडे पाणी विभागाला खंडित करण्यात येणार आहे. नोवेल्टी डॉकयार्ड सप्लाय ते सेंट जॉर्ज हॉस्पिटल व इतर तो तिकडचा जो परिसर आहे तिकडे, तसंच आपण दुसरीकडे पाहिलं तर बी विभागातील बाबुल टँक झोन ते मोहम्मद अली मार्ग व इब्राहिम अली मार्ग ते इमाम मार्ग अशा संपूर्ण परिसरामध्ये हा खूप मोठा परिसर आहे आणि संपूर्ण परिसर परिसरामध्ये पाणी पुरवठा आहे तो खंडित करण्यात येणार आहे. पुढील चोवीस तासासाठी तिकडे पाणी पुरवठा हा बंद असेल.
अगदी धन्यवाद रिद्धेश या सगळ्या अपडेटसाठी.